नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? महाराष्ट्र राज्याचे जे काही राज्यपाल आहेत CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे कितवे राज्यपाल आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी आपल्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे हे 21वे राज्यपाल आहेत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. CP Radhakrishnan असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. 130वे घटना दुरुस्ती विधेयक 2025 कोणाच्याद्वारे मांडण्यात आलेलं आहे? प्रश्न विचार जरा स्टार मार्क करून ठेवा. तर पर्याय क्रमांक डी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमित शहा यांच्याद्वारे या ठिकाणी 130वं घटना दुरुस्ती विधेयक 2025 या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. याच्याबद्दल काही 7-8 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये 20 ऑगस्ट 2025 रोजी हे विधेयक सादर केलं. दुसरा पॉईंट, या विधेयकाच्या अंतर्गत पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्री यांना त्यांच्या पदावरून काढून टाकण्याची तरतूद करण्यात आली. या ठिकाणी तिसरा पॉईंट, काढून टाकण्याच्या मागचं कारण काय काय असू शकतं तर लिहून घ्या. पहिलं, जर एखादा मंत्री, त्यामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा कोणताही मंत्री 5 वर्ष किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा असलेल्या गंभीर फौजदारी गुन्ह्यामध्ये अटक झाला असेल आणि दुसरा गोष्ट, आणि त्याला सलग 30 दिवस कारावासात ठेवण्यात आलं असेल तर त्याच्यासाठी ही या ठिकाणी गोष्ट असणार आहे. या ठिकाणी कोण काढून टाकणार आहे तर लिहून घ्या. पहिला पॉईंट, राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यावरून काढून टाकतील. तर दुसरा पॉईंट, राज्यपाल मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यावरून काढून टाकतील, बरोबर. आणि तिसरा पॉईंट लिहून घ्या, घटनेतील कोणत्या कलमांची दुरुस्ती करण्यात आली तर कलम 75, 164 आणि 239 AA मध्ये दुरुस्ती करण्यात आली आहे. मग हे जे काही या ठिकाणी जे काही मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील किंवा कोणतेही मंत्री असतील यांची पुनर्नियुक्ती होणार का? तर लक्षात घ्या, कारावासातून सुटकेनंतर त्या मंत्र्यांची पुन्हा नियुक्ती केली जाऊ शकते, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही विधेयक आहे ते लोकसभेमध्ये मांडलेलं आहे किंवा सादर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, उत्तर प्रदेशातील जलालाबाद नावाचं शहर आहे, त्या शहराचं नामांतरण काय करण्यात आलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, परशुरामपुरी. काय करण्यात आलं आहे? परशुरामपुरी असं करण्यात आलेलं आहे. जलालाबादचं नाव या ठिकाणी बदलून परशुरामपुरी करण्यात आलं आहे. मग बाकीच्या वेगवेगळ्या ठिकाणांची जी काही लेटेस्ट नावं बदलण्यात आलेली आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. इकाना स्टेडियमचं नाव बदलून अटल बिहारी वाजपेयी स्टेडियम असं करण्यात आलं. चंदीगड आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव बदलून शहीद भगतसिंग आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलं. आगरतळा विमानतळाचं नाव बदलून महाराजा बीर विक्रम विमानतळ असं करण्यात आलं. अयोध्येतील विमानतळाचं नाव बदलून महर्षी वाल्मिकी विमानतळ असं करण्यात आलं. रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशनचं नाव बदलून उदयगिरी रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशन करण्यात आलं. अयोध्या रेल्वे जंक्शनचं नाव बदलून अयोध्या धाम जंक्शन करण्यात आलं. मुंबई सेंट्रल स्टेशनचं नाव बदलून नाना जगन्नाथ शंकर शेठ स्टेशन करण्यात आलं. अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर करण्यात आलं. पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून श्री विजयापुरम करण्यात आलं. पुणे विमानतळाचं नाव बदलून जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्यात आलं. तर उत्तर प्रदेशातील जलालाबाद शहराचं नाव बदलून परशुरामपुरी करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, SBIच्या आर्थिक संशोधन विभाग ज्याला म्हणता येईल या ठिकाणी इकॉनॉमिक रिसर्च डिपार्टमेंट, बरोबर, यांच्यानुसार UPIच्या वापरामध्ये कोणते राज्य सर्वोच्च स्थानावरती आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो UPI ट्रान्झॅक्शनच्या बाबतीमध्ये SBIच्या डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक रिसर्चच्या या ठिकाणी मतानुसार आपलं राज्य सर्वात जास्त UPI युजरमध्ये आहे. ठीक आहे, 1 नंबरला महाराष्ट्र आहे, त्यानंतर कर्नाटक, उत्तर प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडू या वेगवेगळ्या राज्यांचा या ठिकाणी क्रमांक लागतो. तर पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र राज्य हे UPI वापरामध्ये अव्वल स्थानी आहे. ठीक आहे, महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्याला IOC मानसिक आरोग्य राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे? IOC म्हणजे काय? International Olympic Committee. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अभिनव बिंद्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हे या ठिकाणी ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता आहेत अभिनव बिंद्रा, यांना या ठिकाणी इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी मध्ये मानसिक आरोग्य राजदूत म्हणून त्यांना नियुक्त करण्यात आलं आहे. मी आत्ता सांगितलं IOCचा फुल फॉर्म काय? इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, ज्याची स्थापना 131 वर्षापूर्वी म्हणजेच 23 जून 1894ला झाली. मुख्यालय आहे लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत IOCच्या वर्तमानमधील किस्ट्री कोव्हेंट्री आणि वर्तमानमधील महासंचालक आहेत क्रिस्टोफ डी केपर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, 2025च्या हुरुन इंडिया सर्वात मौल्यवान कौटुंबिक व्यवसायांच्या यादीमध्ये अव्वल स्थानी कोणतं कुटुंब आहे किंवा कोणती फॅमिली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अंबानी कुटुंब. अंबानी 1 नंबरला आहेत, 2 नंबरला बजाज आहेत, 3 नंबरला बिर्लाजी आहेत आणि 4 नंबरला जिंदल आहेत. फोटोच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो रँक 1ला आहेत अंबानी फॅमिली, बरोबर. कशाशी रिलेटेड आहेत तर रिलायन्स इंडस्ट्रीजच्या रिलेटेड आहेत. 2 नंबरला आहेत बजाज फॅमिली, बजाज ग्रुप याच्याशी संबंधित आहेत. 3 नंबरला आहेत कुमार मंगलम बिर्ला फॅमिली, आदित्य बिर्ला ग्रुपशी संबंधित आहेत. 4 नंबरला आहेत जिंदल फॅमिली, JSW steel याच्याशी संबंधित आहेत. तर 5 नंबरला आहेत महिंद्रा फॅमिली, महिंद्रा आणि महिंद्रा याच्याशी हे संबंधित आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, Quant box Chennai grand masters 2025च्या masters श्रेणी कोणी जिंकलेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, व्हिन्सेंट किमर असं त्यांचं नाव आहे. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं या ठिकाणी क्रीडाबद्दल जास्त प्रश्न आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. एक एक क्रीडा स्पर्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे. तर व्हिन्सेंट किमर असं त्यांचं नाव आहे. तो स्पर्धेच्या इतिहासातील पहिला एकेरी विजेता ठरलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. या कामगिरीसह त्याने पहिल्यांदाच वर्ल्ड लाईव्ह टॉप 10 मध्ये प्रवेश केलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, मी आत्ता सांगितलं तर लेटेस्ट ज्या काही क्रीडा झालेल्या आहेत, चॅम्पियनशिप झालेल्या आहेत, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पॅन अमेरिकन कप 2025 पुरुषांचा जिंकला आहे अर्जेंटिनाने. पॅन अमेरिकन कप 2025 महिलांचं जिंकलं आहे अर्जेंटिनाने. 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे झारखंडने. याच 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे हॉकी पंजाबने. भारताचा 89व्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस. 2025चा UEFA super cup जिंकलेला आहे पॅरिस सेंट जर्मेनने. सायपन इंटरनॅशनल 2025चं विजेतेपद तान्या हेमंत यांनी जिंकलं. क्वांटबॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर्स 2025चं विजेतेपद व्हिन्सेंट किमर यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, सिनसिनाटी ओपन 2025मध्ये महिला एकेरी आणि पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील सर्व नाही, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, टायपिंग मिस्टेक झालेली आहे. पर्याय क्रमांक ए मी व्यवस्थित सांगतो. पर्याय क्रमांक ए मध्ये आहेत इगा स्विटेक यांनी या ठिकाणी महिला कॅटेगरीमध्ये या ठिकाणी विजेतेपद जिंकलं आहे. तर पर्याय क्रमांक बी कार्लोस अल्काराज यांनी पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी विजेतेपद जिंकलेलं आहे. ठीक आहे, इगा स्विटेक यांनी सिनसिनाटी ओपन महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं, तर कार्लोस अल्काराज यांनी पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज 2025 मध्ये कोणत्या भारतीय बॅडमिंटन खेळाडूने महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए प्रश्न महत्त्वाचा आहे. देविका सिहाग असं त्यांचं नाव आहे, इंडियन प्लेअर आहेत. तर देविका सिहाग यांनी या ठिकाणी मलेशिया इंटरनॅशनल चॅलेंज 2025मध्ये भारतीय बॅडमिंटन या खेळाडूने महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. विजेतेपद जिंकले आहे देविका सिहाग, तर उपविजेते ठरलेले आहेत ईशा राणी बरुआ. दोन्ही या ठिकाणी भारताशी संबंधित आहेत. देविका सिहागने तिचे पहिले आंतरराष्ट्रीय चॅलेंज विजेतेपद पटकावलेले आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. तर देविका सिहाग या 2005 मध्ये जन्मलेले आहेत आणि हरियाणा राज्याला बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, भारताने अग्नी 5 या मिसाईलची क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वीपणे कोठे केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. चीन आणि पाकिस्तान शस्त्राच्या पल्ल्यामध्ये हे आहे. कोणत्या ठिकाणी ही यशस्वीपणे चाचणी घेण्यात आली? तर ओडिसातील चांदूपूर या ठिकाणी मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी आहे. याची रेंज विचारली तर 5000 किलोमीटरपेक्षा जास्त पल्ला या ठिकाणी मारक क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे. सुमारे 3100 मैल जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि चीन आणि पाकिस्तानसह संपूर्ण आशिया खंड याच्या मारक क्षमतेमध्ये आता सहजपणे येतो, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कोणत्या ठिकाणी चाचणी घेतली? ओडिसामध्ये. स्थापना 1 एप्रिल 1936. मुख्यमंत्री मोहन चरण माझी, राज्यपाल हरी बाबू कंभमपती आणि राजधानी भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, खालीलपैकी कोणते शहर हे भारतातील पहिले शहर बनले आहे ज्याने रेल्वेच्या जे काही ट्रॅक्स असतात, पहा या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून हे जे काही ट्रॅक्स असतात याच्या दरम्यान या ठिकाणी पोर्टेबल सोलर पॅनल बसवलेले आहेत. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वाराणसी. पोर्टेबल म्हणजेच काय? मुव्हेबल, म्हणजे त्याला आपण इकडून तिकडे मूव्ह करू शकतो. तर पर्याय क्रमांक सी वाराणसी हे या ठिकाणी भारतातील पहिलं शहर बनलेलं आहे ज्या शहराच्या अंतर्गत रेल्वे पटरीच्या दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवण्यात आलेला आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही फर्स्ट इन टाईपवाल्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station. बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिलं राज्य पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी सुरू केली हैदराबादमध्ये. भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित करण्यात आली? तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे पहिलं राज्य पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारं पहिलं भारतीय राज्य गुजरात.
भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या महामार्गावर? तर जिंद सोनीपतवर. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा कोणते राज्य बनलं? तर दिल्ली. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब सुरू झालं मुंबईमध्ये. तर रेल्वेच्या दरम्यान पोर्टेबल सोलर पॅनल बसवणारे पहिलं शहर ठरलं आहे वाराणसी. पुढचा प्रश्न, अलीकडेच सद्भावना दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण 20 ऑगस्टला या ठिकाणी सद्भावना दिवस म्हणून साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, लोकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सलोखा आणि बंधुभाव वाढवणे या उद्देशाने हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी विविधतेत एकता आणि शांततापूर्ण सह अस्तित्वाचा संदेश दिला जातो. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, अत्यंत महत्त्वाचा हा डिसिजन घेण्यात आला आहे. लोकसभेने ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक 2025 केव्हा मंजूर केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए 20 ऑगस्ट 2025 रोजी या ठिकाणी जे काही ऑनलाईन गॅम्बलिंग बिल आहे किंवा ऑनलाईन गेमिंग म्हणा किंवा गॅम्बलिंग म्हणा, ते जे काही बिल आहे ते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिला Khelo India water sports festival कोठे आयोजित केला जाणार आहे? लद्दाख, श्रीनगर, दिल्ली की चंदीगड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?